नमस्कार.
नमस्कार. कुठे चालली तू आज?
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. कुठे चालले तुम्ही सगळे आज?
मामाच्या गाडी.
छान छान आवरून.
बाबाची गाडी.
राज कार्तिकी छान आवरलंय, राजवीरने छान आवरलंय, दादानी पण छान आवरलंय. कुठे चालले शिवम?
मामाच्या घरी.
कार्तिकी कुठे चालले?
बाबाची गाडी.
बाबाच्या गाडीत मामाच्या घरी. कुठे चालला तू?
मामाची गाडी.
हे सर्वजण चालले आहे मामाच्या गावाला, है ना?
हो.
कशाने चालले तुम्ही?
गाडी.
बाबा गाडी घेऊन येत आहे का?
हा.
बर, कशाला चालले पण तिथं?
बाळ पाहायला.
बाळ पाहायला. कोणाचं बाळ?
मामाचं बाळ.
मामा मामीचं बाळ बघायला चालले का? हो दीदी. सगळेजण मामा मामीचं बाळ बघायला चालले, हो ना कार्तिकी?
हो.
काय घेऊन चालले पण तुम्ही बाळाला?
गावाला.
तिथं गेल्यावर घ्या हा.
हा.